नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री गणेश मोहनराव काकडे यांच्या सहकार्याने श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर समर्थनगर DP road Talegaon Dabhade या ठिकाणी अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे आयोजन दिनांक 9 ते 16 डिसेंबर या दरम्यान केले आहे. यामध्ये शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर रोजी नित्ययाग व चंडीयाग करण्यात आला. यावेळेस परिसरातील नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. स्वामींच्या आरतीसाठी मान ॲडव्होकेट रूपालीताई दाभाडे तसेच जिल्हा परिषद सदस्य नितीन मराठे यांना मिळाला. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष गणेश काकडे हे देखील यावेळेस उपस्थित होते. पुणे जिल्हा बालसंस्कार प्रतिनिधी तळेकर सर यांनी मोलाचे मार्गदर्शन यावेळेस केले. बालसंस्काराची आवश्यकता किती आहे याचे महत्त्व अनेक उदाहरणे दाखले देऊन सांगण्यात आले.
आमचे सहकारी बंधू गणेशजी काकडे यांच्या वतीनं सगळ्या तमाम महिला भगिनींसाठी, तसेच मला वाटतं यावेळेस पुरुष बंधू देखील पारायणाला बसलेले आहेत. तर आज या ठिकाणी मला असं समजलं की 1800 लोक पारायणाला इथं या ठिकाणी बसलेली आहेत. मला वाटतं मावळ तालुक्यामध्ये पहिल्यांदा एवढी लोक बसलेली आहेत. मी तरी तालुक्यामध्ये पारायणाला सलग एवढी लोक बसलेली आजपर्यंत पाहिलं नव्हतं. गणेश दादा, नक्कीच हे तुमचं यश आहे. सगळेजण तुम्ही सगळ्यांना या ठिकाणी व्यवस्था पण फार सुंदर अशा रीतीने केलेली आहे. त्याचप्रमाणे इथं चंडीयागाचं आज आयोजन केलेलं आहे आणि दुग्ध शर्करा योग की माझ्या सुदैवाने मला आज या चंडीयागाच्या दिवशी आरतीचं मान गणेशजी काकडे यांनी दिला. प्रथमतः मी गणेश शेठ यांचे आभार मानते, त्यांना धन्यवाद देते. त्याचप्रमाणे सगळ्या महिला भगिनी तुमच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामींचरणी प्रार्थना करते.
गुरुमाऊलींच्या शुभाशीर्वादाने आपले या ठिकाणी दरवर्षी मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी पारायणाचा कार्यक्रम होतो आणि आम्ही खरंच भाग्यशाली की यावर्षी आम्हाला तुम्ही या ठिकाणी आरतीचा मान दिला आणि तुमच्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होण्याचा आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी आपल्या माध्यमातून आम्हाला मिळाली. खरं तर स्वामी समर्थांच्या बद्दल तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे की ते आपल्याला कोणत्या रूपामध्ये कधी भेटतील आणि आपल्या मागं असलेल्या अडीअडचणी असतील कशा दूर करतात. की ज्यांनी स्वामींची भक्ती मनापासून केली त्यातीलच आम्ही देखील एक येऊ की कधी त्यांचा आशीर्वाद कुठे मिळेल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. परंतु आपण सर्वजण, ताईंनी उल्लेख केला की आमच्या गावामध्ये देखील स्वामींच्या गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने स्वामींची त्या ठिकाणी दर शुक्रवारी, दर शनिवारी त्या ठिकाणी सेवा केली जाते. त्याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळालं. आत्ताच बोते भाऊंनी पण सांगितलं की वराळ्यामध्येच सप्ताह धरायचा होता, परंतु एप्रिल महिन्यामध्ये आपण वराळ्यामध्ये करणार आहोत. मी सर्व आमच्या स्वामी भक्तांना, आमच्या सर्व माता माऊलींना विनंती करेन की आपण सर्वांनी त्या ठिकाणी सप्त्याला यायचं आहे आणि आम्हाला जो आज हा आरतीचा मान दिला त्याबद्दल मनापासून मी सर्व सेवेकरी वर्गाचं आभार मानतो आणि सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो. जय श्री स्वामी समर्थ.
जो शिष्य आहे दत्त महाराजांचा, तो आवडता शिष्य दत्त महाराजांना म्हणतो की महाराज, मला तुमच्या चरणापासून बाजूला ठेवू नका. दत्त महाराज म्हणतात, अरे शिष्य होणं हे काय एवढं सोपं नाही. माझ्या प्रत्येक गोष्टीची तुला सेवा करायची आहे, माझ्या सुखदुःखामध्ये तुला वाटेकरी व्हायचं आहे. तेव्हा तो शिष्य सांगतो, महाराज तुम्ही जी जी सेवा करण्याची संधी द्याल त्या संधीचं मी सोनं करल आणि तुम्हाला गुरु आणि शिष्याचं जे काही नातं असतं ते सिद्ध करून दाखवल. त्याच शिष्याचं जे नंतर 4 शिष्य मिळतात, त्या शिष्यांनी गुरुंनी ज्याप्रमाणे शिष्यांना तीर्थाटन केलं, तीर्थयात्रा केली, अगदी त्याच धर्तीवर आपल्या गुरुवर्य गुरुमाऊली आपल्यासाठी 12 ज्योतिर्लिंग असतील, आई भगवतीची शक्तिपीठ असतील किंवा परराज्यांमध्ये मेळावे असतील, परदेशांमध्ये मेळावे असतील, हे फक्त आणि फक्त सेवेकऱ्यांच्या कल्याणासाठी केलेलं आहे. या कलियुगामध्ये यज्ञयाग लुप्त पावत चाललेले आहेत. त्या कठीण प्रसंगामध्ये ब्रह्मीभूत मोरेदादांनी त्या कार्याची मुहूर्तमेढ रोवून आज तुमच्या माझ्या माता भगिनींना या ठिकाणी गुरुचरित्र करण्याची परवानगी दिली. आज गुरुचरित्र फक्त दिंडोरी प्रणित मार्गामध्येच महिला गुरुचरित्राचं पारायण करतात. अशी ही अलौकिक संधी त्या माझ्या माता भगिनींना ब्रह्मीभूत मोरेदादांनी प्राप्त करून दिली आणि तीच 155 केंद्रांची नस ओळखून गुरुवर्य आपले जे गुरु आहेत, गुरुमाऊली, त्यांनी तुमच्या आमच्यासाठी सन्नतीचा मेळावा असेल, काशी विश्वेश्वराचा मेळावा असेल, रामेश्वराचा मेळावा असेल, हे कुणासाठी केलेलं आहे तर फक्त सेवेकऱ्यांसाठी. आपल्याला ज्ञात आहे, 13 फेब्रुवारी 2013 साली परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आपण श्री क्षेत्र बालाजी या ठिकाणी श्री यंत्राची आणि कुबेर यंत्राची त्या ठिकाणी पूजा केली. हा दिंडोरी प्रणित मार्ग जो आहे तो त्रिस्तरावर ब्रह्मीभूत मोरेदादांनी सुरू केला. प्रश्नोत्तर मार्गदर्शन, यज्ञयाग आणि बालसंस्कार. परमपूज्य गुरुमाऊलींनी त्याच्याही पुढे जाऊन माझा प्रत्येक सेवेकरी हा ज्ञानाने प्रत्येक गोष्टीने सुखसंपन्न व्हावा ह्याच्यासाठी हे मेळावे घेऊन सेवेकऱ्यांच्या ग्राम अभियानातून सेवेकऱ्यांसाठी 18 विभागांची निर्मिती केली आणि त्या 18 विभागांच्या निर्मितीतून आत्ताच मगाशी ताईंनी सांगितलं, आपल्या मावळ तालुक्याचा जर विचार केला तर मावळ तालुक्यामध्ये जी केंद्र उभी राहिली ती केवळ आणि केवळ ग्राम अभियानातून उभी राहिली. परमपूज्य गुरुमाऊलींनी त्याच्याही पुढे जाऊन श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, महामृत्युंजय यंत्र असेल, ह्या प्रत्येक यंत्राची सेवेकऱ्याच्या घरामध्ये सेवेकऱ्याला सुख संपन्न, सेवेकरी खऱ्या अर्थाने समृद्ध व्हावा यासाठी ह्या सेवा त्याच्याकडून करून घेतल्या, परंतु त्याच्यामध्ये थोडेसे बदल करण्यात आले. पुढील वर्षी म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये 21 तारखेला श्री क्षेत्र परळी या ठिकाणी आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीमध्ये श्री यंत्राची पूजा करायची आहे. आपण बरेचसे सेवेकरी, मगाशी रुपेश दादाही म्हटले, मगाशी सोनवणे ताई म्हटल्या की बरेचशा सेवेकऱ्यांचा अट्टहास असतो की मेरू रूपातील श्रीयंत्र हवं, परंतु भाविक सज्जन हो, जे मेरू स्वरूपातील श्रीयंत्र आहे ते श्रीयंत्र आहे कळसाप्रमाणे. ते श्रीयंत्र जे असतं ते असतं मंदिराच्या शिखरावरती. परमपूज्य गुरुमाऊली आपल्याला नेहमी हितगुजातून सांगत असतात, देवघराला कळस नसावा, कारण कळस म्हणजे शेवट. मग त्याच्यामध्ये आपली जी रिसर्च टीम आहे, वेद विज्ञान संशोधनाची टीम आहे, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आज्ञेने आणि आशीर्वादाने त्या टीमने सखोल अभ्यास केला आणि त्या ठिकाणी जे यंत्र बनवलं ते भूपृष्ठावरील यंत्र बनवलं. त्याच्यानंतर आपल्याकडं मेरू पर्वताचं यंत्र असतं, कासवाच्या पाठीवरचं यंत्र असतं, मेरू पर्वताचं यंत्र असतं ते असतं शिखरावरती, काशीच्या पाठावरचं यंत्र असतं ते असतं साधू संन्याशांना मुक्ती मिळण्यासाठी. परंतु परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं जे येणारं श्रीयंत्र आहे ते येणारं श्रीयंत्र आहे भूपृष्ठावरील श्रीयंत्र, की ज्या श्रीयंत्रामध्ये आई भगवतीचा वास असेल, लक्ष्मी मातेचा वास असेल आणि त्याची पूजा होणार आहे श्री क्षेत्र परळी या ठिकाणी. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माता मुकुटे जळाली कारण्य सिंधू बहुदुःख हरे तुझवीन शंभो मज कोण तारे. त्या उक्तीप्रमाणे समुद्र मंथनातून विष निघालं, ते हलाल विष भगवान शंकरांनी पचवलं आणि भगवान शिव त्या नव्या स्थानामध्ये परळी वैजनाथ या ठिकाणी त्या शिवलिंगामध्ये स्थापित झाले. आपण गुरुचरित्राचा 16वा अध्याय दुसऱ्या दिवशी वाचन केलं, पठन केलं, मनन केलं. त्याच्यामध्ये एक ओवी आहे, ती ओवी आहे पंचदशी गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दडवूनी गुप्त होती वैजिनाथी श्री गुरु. म्हणजे नरसिंह सरस्वती दत्त महाराज जे आहेत ते दत्त महाराज परळी वैजनाथ या ठिकाणी एक महिना गुप्त रूपाने श्री चक्रराज यंत्राची उपासना करण्यासाठी त्या ठिकाणी थांबलेले होते. आपण बरेचसे सेवेकरी गिरनारला जाता, ज्या ठिकाणी दत्त महाराजांचं मेन मंदिर आहे अगदी त्याच्या बाजूलाच श्रीराज चक्र यंत्राची त्या ठिकाणी स्थापना केलेली आहे. म्हणून माझ्या प्रत्येक बंधू भगिनीला या ठिकाणी प्रत्येक सेवेकऱ्याला परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद आणि आदेश आहे की प्रत्येकाने परळी या ठिकाणी यायचं आहे आणि त्या ठिकाणी येऊन आपल्याला श्री चक्रराज यंत्राची पूजा करायची आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे तर प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र आहे, मग त्याचं काय करायचं? मगाशी सांगितल्याप्रमाणे ते मेरू पर्वतातील जे यंत्र आहे तेही आपल्याला त्या ठिकाणी पूजनासाठी आणायचं आहे श्री क्षेत्र परळी या ठिकाणी. आणि दुसरं एक यंत्र आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे जे पृष्ठभागावरील यंत्र आहे. आतापर्यंत परमपूज्य गुरुमाऊलींनी सेवेकऱ्यांना जे जे सेवा दिल्या, जे जे तोडगे दिले, त्या प्रत्येक सेवेचं त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक सेवा त्या किटमध्ये देण्यात येईल आणि तिची किटची किंमत असेल फक्त 1100 रुपये. आपल्याला त्या ठिकाणी प्रवेश पत्र बिलकुल नाही. मग बरेचसे सेवेकरी आम्हाला विचारतात, तुम्ही म्हणता हा मार्ग तर विनामूल्य आहे, परंतु आपल्याला विनामूल्य ज्ञान दिलं जातं, साहित्य कुणीही विनामूल्य देणार नाही, कारण आपल्याला काही ख्रिश्चन मिशनरीकडून किंवा इतर देशांकडून काही दिंडोरी प्रणित मार्गाला निधी येत नाही. म्हणून तुमचा तोही एक प्रश्न असेल, त्याचंही उकलन करणं गरजेचं आहे. मग तुम्ही म्हणाल आमच्याकडे जे यंत्र आहे त्याचं काय करायचं? ते यंत्र आपल्याला त्या ठिकाणी पूजेसाठी आणायचं आणि जे नवीन यंत्र मिळणार आहे ते नवीन यंत्रही त्या ठिकाणी पूजा करायची. दोन्ही यंत्र आपल्याला घरामध्ये आणायचं. जे जुनं यंत्र आहे ते आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं किंवा आपल्या व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचं, आपल्या मुलांच्या अभ्यासिकेमध्ये ठेवायचं किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ज्या घरामध्ये वास्तूचा दोष आहे त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं. कारण माऊली नेहमी सांगतात घरामध्ये दोन देव दोन मूर्त्या असू नये, कारण एकही देव किंवा मूर्ती काम करत नाही. म्हणून त्या ठिकाणी दोन्ही यंत्र आपल्याला ठेवायची नाही, फक्त एकच यंत्र जे नवीन यंत्र असेल ते आपल्याला देवघरामध्ये ठेवायचं. कारण ते जे यंत्र आहे ते भगवान शिव आणि पार्वती, विष्णू आणि लक्ष्मी यांचा मिलाप म्हणजे ते भूपृष्ठावरील यंत्र आहे. म्हणून आपणा सर्वांना ज्या काही शंका असतील त्या शंकेचं निरसन करण्यासाठी गुरुपीठावरून प्रत्येक केंद्रामध्ये आपल्याला जाण्याचा योग आलेला आहे आणि आपले प्रत्येक सेवेकरी प्रत्येक केंद्रामध्ये जाऊन ह्या गोष्टीचं निरसन करत आहेत. ताई, आपल्याला बरेचशा ग्रुपला मुळे शास्त्रींचे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपण सर्वांनी आवर्जून बघा, मग आपल्या लक्षात येईल की आपल्याला हे यंत्र का पूजायचं आहे. सर्वांनी त्याच्यावरचा जो व्हिडिओ आहे त्याचं माहिती पत्रक आहे ते कृपया सर्वांनी अभ्यास करावा, कुठलाही गैरसमज नसावा. आता वळूया आपण बालसंस्काराकडे. आपला विषय आहे बालसंस्काराचा, परंतु गुरूंची आज्ञा असते, आशीर्वाद असतात, गुरूंच्या प्रत्येक आदेशाचं पालन करायचं असतं. म्हणूनच आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ गुरु आणि शिष्य कसा असावा आणि त्याच्यातील नातं कसं असावं म्हणून हा सगळा खटाटोप आहे. त्याच्यानंतर येत्या 21 तारखेला रावेत या ठिकाणी छोट्या बालकांसाठी सरस्वती मातेचं पूजन करायचं आहे. मग आपल्यापैकी बरेचसे सेवेकरी म्हणतील आम्ही बासरला आलो होतो, आता काय करायची गरज आहे? मग आपण गुरुचरित्राचं पारायण मागच्याही वर्षी केलं होतं, आता काय करायची गरज आहे? आपले प्रश्नोत्तर करणारे दादा ताई आपल्याला सेवा देतात, त्याच्यामध्ये गुरुचरित्राचे 3 पारायण, 7 पारायण किंवा ज्या काही आपल्याला आपल्या जशा समस्या असतील त्या समस्येप्रमाणे आपल्याला सेवा देत असतात. म्हणून त्या सेवेतून आपले मार्ग महाराज सोडवत असतात. त्याच पद्धतीने आपल्याला जे सरस्वती किट आहे त्याच्यामध्ये बालकांकडून प्रत्येक पंचमीला म्हणजे ते किटवर एकदाच पूजा केली की आपली सगळी आपल्याला आई भगवतीचे आशीर्वाद मिळतील असे नाही, परंतु प्रत्येक पंचमीला जर आपण त्याच्यावर सेवा केली आणि अभ्यास केला तर 100% त्याच्यामध्ये तो बालक यशस्वी होऊ शकतो. अगोदर केलं आणि मग दाखवलं. परमपूज्य गुरुमाऊलींनी त्यांची जी गुरुपुत्र आहेत, त्यांची जी नातवंड आहेत, हे ह्या ठिकाणी दिंडोरी प्रणित मार्गातील डेमो प्लांट आहे, डेमो स्टेशन आहे. म्हणजे सगळे डेमो त्यांच्यावर केले अगोदर. गर्भसंस्कार असेल, शिशुसंस्कार असेल, बालसंस्कार असेल, युवा प्रबोधन असेल, हे कुणासाठी आणि कशासाठी आहे? हे फक्त तुमच्या आमच्यासाठी आहे. कारण आपल्याला माहित आहे हे 21वं युग आहे, ह्याच्यामध्ये सायन्सने खूप प्रगती केली, परंतु जशी सायन्सने प्रगती केली तशी माणसाच्या विचारांची अधोगती झाली. म्हणून हे बालसंस्कार आणि इतर जे विभाग कार्यरत आहेत त्याच्या मागचा एकमेव उद्देश हाच आहे. म्हणून तुम्हा सर्वांना वारंवार सांगणं आहे की ज्याप्रमाणे सरस्वती मातेच्या किटचं पूजन करायचं आहे, ताई त्याच पद्धतीने जे यंत्र आणणार आहोत त्या यंत्राचं प्रत्येक पौर्णिमेला 16 वेळा श्री सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, एकमाळ गायत्री, विष्णू गायत्री, लक्ष्मी गायत्री, कुबेर मंत्र आणि घरच्या घरी सत्यनारायण ह्या जर सेवा जर केल्या तरच त्या यंत्राचा फायदा होऊ शकतो. नाहीतर डॉक्टरकडे जायचं आणि गोळ्या आणायच्या आणि त्या गोळीकडे नुसतं बघत बसायचं, त्यांनी आपला आजार कधीही बरा होणार नाही. म्हणून ह्या ज्या सेवा आहेत त्या सेवाही आपल्याला तितक्याच तत्परतेनं करणं गरजेचं आहे. जाता जाता फक्त एक अनुभव सांगून जातो, बालसंस्कार का आणि कशासाठी. दादांनी मला सांगितलं 20 मिनिटापेक्षा जास्त घेऊ नका, पण दादा एक 2-3 मिनिटं जास्त झाले तर माफ करा. कारण ब्रह्मभूत मोरे दादांनी आपल्या केंद्राची निर्मिती करताना त्या ठिकाणी नाव दिलेलं आहे दिंडोरी प्रणित बालसंस्कार व आध्यात्मिक केंद्र. कारण मोरे दादांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्रिसूत्रीवरच कार्यक्रम सुरू केला, प्रश्न उत्तर मार्गदर्शन, यज्ञयाग आणि बालसंस्कार हा मार्गाचा बेस आहे. संस्काराच्या पायावरती उभी राहती ज्ञान मंदिरे. दादा खरंच एक सांगायचं विसरलो मी, त्या ठिकाणी ज्यावेळेस मी आणि कपिल दादा माझे सहकारी आले आणि इथं आल्यानंतर ही भव्य दिव्यता बघून असं वाटलं की अरे आपण गुरुमाऊलींच्या मेळाव्याला आलो की काय. खरंच तुमच्या टीमचं करावं तेवढं कौतुक खरं आहे, कमी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.